आजच्या व्यावसायिक शिक्षण पद्धतीमध्ये उत्तम दर्जाचे प्राथमिक शिक्षणसुद्धा दुरापास्त होत चालले आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागास घटक शिक्षणापासून वंचित होत आहे. त्यातच लहान घरात शांतपणे अभ्यास करण्याची सोय नसल्याने अशा कुटुंबातील विद्यार्थी मागे राहत आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्दीने शिक्षण घेत असलेल्या खास मागास व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अशी अभ्यासिका कसबे वणी गावामध्ये व्हावी यासाठी सरपंच मधुकर भरसट हे प्रयत्न करत आहेत. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षांद्वारे यश संपादन करून इतर व्यावसायिक शिक्षण पूर्ण करून समाजातील मुख्यधारेत आपले भक्कम स्थान निर्माण करावे हाच सरपंच मधुकर भरसट यांचा प्रमुख उद्देश असून यासाठी कसबे वणी गावांमध्ये लवकरच मोठी अभ्यासिका उभारणार असून या संदर्भात शासनाकडे ठराव देखील पाठवलेला असून विद्यार्थ्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये सरपंच मधुकर भरसट यांनी जुन्या ग्रामपालिकेच्या इमारतीमध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. या तात्पुरत्या अभ्यासिकेमधून अनेक विद्यार्थी M P S C, U P S सीमध्ये पात्र ठरत असून यामधून अनेक सरकारी सेवेमध्ये भरती देखील झालेले आहेत. त्याचप्रमाणे एम पी एस सी व यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लागणारे पुस्तक तसेच शैक्षणिक साहित्य देखील सरपंच मधुकर भरसट यांच्या मार्गदर्शनाखाली उपसरपंच व ग्रामपालिका सदस्य यांच्या साथीने लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी मधुकर भरसट यांच्या या कार्याचे कौतुक केले असून त्यांनी लवकरच आमच्यासाठी अद्ययावत अशी अभ्यासिका उभारण्याची देखील मागणी विद्यार्थी करत आहेत.
वणी ग्रामपंचायतच्या तर्फे आपले सरपंच साहेब मधुकर भरसट यांनी आपल्या वणी गावामध्ये एक वाचनालय अवेलेबल नसताना एक जुनी ग्रामपंचायत होती, तिथं तिथं आपले वा स सध्याच्या पर सध्यापुरतं त्यांनी एक वाचनालय आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहे. भविष्यामध्ये त्यांचं एक वाचनालयाचा प्रस्ताव त्यांनी तो मांडलेला आहे आणि तो लवकरात लवकर पूर्ण होईल. असा व्यक्ती जो विद्यार्थ्यांच्या <clears throat> विद्यार्थ्यांसाठी काम करतो असा व्यक्ती आपल्याला तालुक्याला आमदार असायला पाहिजे. जर आमदार झाला तर विद्यार्थ्यांचा अजून भविष्यामध्ये अजून भरपूर काम आहे ते करू शकतात ते, असा आमदार आपल्याला लाभायला पाहिजे.
सरपंच मधुकर भरसट यांच्यासारखा सर्वसामान्य माणूस जर दिंडोरी पेठ विधानसभेचा आमदार म्हणून निवडून आला तर नक्कीच या तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच तर समस्त वणीकर हे सरपंच मधुकर भरसट यांच्या पाठीमागे उभे आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.